नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. चालत्या बसमध्ये जन्म दिलेल्या पोटच्या गोळ्याला खिडकीतून फेकून देऊन आई वडील पसार झाल्याची गंभीर घटना समोर आली. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना पुण्याहून परभणीला जाताना लागणाऱ्या पाथरी गावाजवळ घडली. या नराधम जोडप्यानं हे टोकाचं पाऊल का उचललं, पाहूयात. रितिका ढेरे असं एकोणीस वर्षीय तरुणीचं तर अल्ताफ शेख असं एकवीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. हे दोघेही परभणीचे असून ते पती पत्नी असल्याचा दावा त्यांनी केला आहे. हे दोघेही पुण्याहून परभणीला जाण्यासाठी खाजगी बसनं निघाले होते. ही बस वाटेत असतानाच तरुणीला प्रसूती वेदना व्हायला लागल्या. तिने बसमध्येच मुलाला जन्म दिला. मात्र बस पाथरी गावाजवळील देवनांद्रा शिवाराच्या परिसरात आल्यानंतर या दोघांनीही बाळाला बसच्या खिडकीतून फेकून दिलं. ही घटना पहाटे साडेसहाच्या सुमारास घडली. खिडकीतून कुणीतरी काहीतरी फेकल्याचं चालकाच्या लक्षात आलं, त्यामुळं त्यानं बस थांबवली. त्याचवेळी सहप्रवासी महिलेने हा सर्व प्रकार इतर प्रवाशांना सांगितला. तात्काळ पोलिसांना घटनास्थळी बोलवण्यात आलं. पोलिसांनी प्राथमिक चौकशी करत या दोघांनाही ताब्यात घेतलं. त्यावेळी या दोघांनी आपण पती पत्नी असल्याचं सांगितलं. ही अमानुष कृत्यासाठी या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसमधून फेकलेले हे अर्भक मृतावस्थेत आढळून आलं. त्याचा जन्मताच मृत्यू झाला की फेकल्यानंतर मृत्यू झाला याची माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर येईल. त्याचबरोबर हे दोघे खरंच पती पत्नी आहेत का आणि जर पती पत्नी असतील तर त्यांनी स्वतःच्या पोटचा गोळ्याला असं का फेकून दिलं याचाही तपास सध्या सुरू आहे. दरम्यान ही घटना समोर येताच राज्यभरातून हळहळ व्यक्त केली जाते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.